दहा वर्षाच्या नरेंद्र मोदी यांच्या काळात आपल्याला काय बदल घडून आलेला दिसतोय?
दहा वर्षाच्या काळात मोदीजींनी आम्हाला राशन मोफत दिलं आहे आणि पहिले आम्हाला तेवढं भेटतही नव्हतं राशन, असं पैशानी विकत घ्यावं लागत होतं. आता दोन्ही वेळेसचं जेवण पोटभरून जेवण करतो आम्ही. पहिले उपाशी राहायचो दोन दोन तीन तीन दिवस. आणि मोदीजी असं कोणताही मोठा सण आला, दिवाळी, गुढीपाडवा वगैरे असलं तर शिधा देतात आम्हाला घरपोच आणि साड्या मिळतात, कपडे मिळतात आणि काही काही लागू झाले, आम्हाला खूप सवलती लागू झालेल्या आहे. आणि एक सिलेंडर वगैरे सगळं घरपोच येते, पहिले भेटत नव्हतं. आणि आम्हाला माझ्या नवऱ्याला पहिले काही हे नव्हतं, तर आता ते कामगारची किट पण मिळाली आहे आणि सगळ्या सवलती आम्हाला होत आहे. आणि दवाखान्यासाठी पाच लाखाचं इन्शुरन्स पण दिला आहे, आभा कार्ड बनवलं आहे आणि मेट्रो बनवल्या आहेत आमच्या नागपुरामध्ये आणि रो रस्ते वगैरे बरोबर बनवले आहेत.